अल्पवयीन वाहन चालकांवर धुळे शहर वाहतूक पोलिसांतर्फे धडक कारवाई. धुळे शहरातील कालिका माता मंदिर परिसरासह मुख्य चौकात व ठिकठिकाणी शाळा भरायच्या आणि सुटण्याच्या वेळात आज शुक्रवारी रोजी धुळे शहर वाहतूक पोलिसांतर्फे वाहतूक पोलीस तैनात करून सैराट दुचाकी सवार आणि अल्पवयीन वाहनचालकांना पोलिसांनी कायद्याचा दणका दिला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या अल्पवयीन वाहनचालकांवर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कारवाई केली. मुलांना नियम न तोडण्याविषयी समज देऊन त्यांच्या पालकांना बोलवून कायदेशीर कारवाईची प्रक्रियाही करण्यात आली. अल्पवयीन शाळकरी विद्यार्थी व अन्य अल्पवयीन मुलांच्या हातात स्कूटर, दुचाकी वाहने दिसून येत असून सुसाटपणे धावणाऱ्या या वाहनांचा सुळसुळाट हा रस्त्यावर चालणाऱ्या लोकांसह इतर वाहनधारक व स्वतः अल्पवयीन वाहन चालकासाठी धोकादायक व अपघाताला निमंत्रण ठरत आहे. विनापरवाना अल्पवयीन वाहन चालकांमुळे त्यांच्यासह मार्गावरील वृद्ध नागरिक, शाळकरी विद्यार्थी, वाहनधारक व पादचाऱ्यांचे देखील जीव धोक्यात येऊ शकतात. अल्पवयीन मुलांच्या हातात वाहन देणाऱ्या पालकांवर कठोर कारवाईची तरतूद असल्याने या निमित्ताने वाहतूक पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण सतरा अल्पवयीन वाहन धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. दुचाकी वाहनावर किती प्रवासी बसावे याचे भान देखील हे अल्पवयीन विनापरवाना वाहनधारक ठेवत नसल्याचे दृष्टीस पडत आहे. या अल्पवयीन वाहन चालवणारे वाहन चालक, मालक व पालक यांच्यावर मोटार वाहन कायदा व इतर कलमान्वये गुन्हे दाखल करण्याची मोहीम धुळे शहर पोलीस यंत्रणेने सुरू आज शुक्रवारपासून सुरू केली आहे. धुळे शहर वाहतूक पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास प्रोत्साहन देऊ नये असे आवाहन केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज अ, धुळे शहर अ, वाहतूक शाखेतर्फे अ, पुन्हा एकदा अ, माननीय आमचे एस पी साहेब श्रीकांतजी धिवरे, ॲडिशनल एस पी काळे सर आणि S D P O Reddy sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अल्पवयीन अ, मुलांनी वाहन चालवणे या अ, संज्ञेखाली अ, एक ड्राईव्ह घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण अ, जवळपास सतरा अ, अल्पवयीन मुलांवर कारवाई केलेली आहे, दंडात्मक कारवाई. अ, जे सध्या अल्पवयीन मुलं म्हणजे पंधरा सोळा वर्ष हे एक वय खूप झालंय. ॲक्च्युली तेरा वर्षापासूनचे मुलं पालकांचे वाहन चालवता, मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर असेल, तर त्याच्या संदर्भात अ, आम्ही ड्राईव्ह घेतलेला आहे. अ, हे अत्यंत धोकेदायक आहे की लहान मुलांनी वाहन चालवणं आणि त्यांच्याकडे लायसनचं म्हणजे कायद्यातच प्रोव्हिजन नाही की ल- लहान मुलांना ॲक्च्युली लायसन इश्यू होत नाही. तर अशा परिस्थितीत पालक त्यांना मोठमोठे वाहन देतात, ते शाळा कॉलेजला घेऊन जातात आणि एकदा वाहन हातात आल्यानंतर लहान मुलांना त्याची ग्रॅव्हिटी नसते की त्याचे काय परिणाम होऊ शकतात. तर ते जास्त स्पीडने चालवणे, मित्रांना सोबत घेणं, स्टंटबाजी करणं अशा स्वरूपाचे प्रकार करतात. त्याच्यामुळे त्यांच्या स्वतःच्या जीवाला आणि इतरांच्याही जीवाला धोका याच्यातून होतो. तरी अ, अशा आम्ही अ, तो एक ड्राईव्ह घेतला आणि आपण असे सतरा अ, अल्पवयीन मुलांना आज आपण अ, कारवाई केलेली आहे. त्यांच्या पालकांना समज देऊन त्यांना इथे आपण बोलवलेलं आहे. अ, याच्या पुढे पण अशा कारवाई आपल्याकडनं होत राहतील. माझं पालकांना आव्हान आहे की जेव्हा तुम्ही मुलाच्या हातात चावी देतात तेव्हा याचे काय परिणाम असू शकतात किंवा होऊ शकतात याचा एकदा गांभीर्याने विचार करावा आणि मुलांना अ, कुठलंही असं तुमचे वाहन चालवायला देऊ नये. सध्या अ, नवीन नवीन इलेक्ट्रिक बाईक आलेले आहे की ज्यांचा स्पीड कमी असतो, अशा अ, बाईक त्यांना तुम्ही द्या आणि त्यांच्यावर लक्ष ठेवा की हे कशा स्वरूपाचे वाहन बाहेर चालवत आहे. धन्यवाद.